शेतकरी मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
अं, आज या ठिकाणी आपण अं, कोल्हार गावामध्ये आलेलो आहे. अं, आपल्याबरोबर आता अं, जे शेतकरी आहे, डा- या डाळिंबाच्या प्लॉटचे मालक, तर अं, त्यांनी आपले SAISH AGRO private limited कंपनीचे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट वापरलेले आहे. तर अं, आपण आज त्यांचा परिचय जाणून घेऊया आणि त्यांनी काय काय प्रॉडक्ट वापरलेले आहे त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया आपण. नमस्कार.
नमस्कार.
अं, तुमचं इथील नाव आणि पत्ता सांगा पूर्ण.
अं, विजय अण्णासाहेब लोंढे, कोल्हापूर.
बरं, तर अं, तुमचा किती अं, डाळिंबाचा प्लॉट आहे हा?
हा दोन एकर प्लॉट आहे.
दोन एकराचा आहे.
स- साडेसात साडेसात साडेसातशे झाड आहे.
किती झाड आहे? साडेसातशे झाड आहे. अं, तुमचं नाव सांगा.
नितीन नंदकुमार खांदे, राहणार कोलार.
हां, बरं. तर अं, आज आपण तुमचं डाळिंबाच्या प्लॉटची व्हिजिट करून राहिलेलो आहे, बरोबर आहे?
हो.
तर अं, पहिलं पाणी किती तारखेचं आहे प्लॉटचं?
सव्वीस फेब्रुवारीचं.
सव्वीस फेब्रुवारीचं आहे.
सव्वीस फेब्रुवारी.
तर अं, तुम्ही सुरुवातीपासून काय काय प्रोडक्ट वापरले ते सांगा ना थोडक्यात.
अं, सुरुवातीला पाणी पाणी देण्याच्या आधी आपण ग्रीन गोल्ड आणि अमृत गोल्ड वापर हे दोन्ही खतं टाकले होते.
अमृत गोल्ड किती बॅगा वापरलेले आहे?
अं, एकरी त्या दहा दहा वापरले.
दहा.
या ग्रीन गोल्डचं आपलं सॉईल गोल्डचा दहा आणि ग्रीन गोल्डचं तीन.
हां, बरं.
एका झाडाला दोन किलो सॉईल गोल्ड आणि
अमृत गोल्ड.
अमृत अमृत गोल्ड.
अर्धा किलो अमृत गोल्ड आणि ग्रीन गोल्ड अर्धा किलो, असं अडीच किलो एका झाडाला वापर.
हम्म. बरं बरं. बाकी त्याच्याबरोबर अजून काय काय डोस दिलेला आहे तुम्ही?
मायक्रोटन दिलं बाकी मायक्रो बाकी रासायनिक काहीच नाही.
मायक्रोन्यूटन. बाकी रासायनिक काय दिलेलं नाही. आणि सॉईल गोल्ड किती दिलेले आहे?
सॉईल गोल्ड सुरुवातीला एकरी पाच लिटर सोडलं होतं आपण.
किती गेला आजपर्यंत सॉईल गोल्ड?
सॉईल गोल्ड पहिल्यांदा दहा लिटर सोडलं होतं.
हम्म.
त्याच्यानंतर तीन तीन लिटर एकरी तीन तीन लिटर दोनदा सोडलं.
बर. अं,
त्याच्यानंतर स्प्रेमध्ये आपण फंगी गोल्ड वापरतोय, नीम गोल्ड वापरतोय,
हां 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 म्हणजे सगळेच प्रोडक्ट तुम्ही वापरलेले.
फ्लावर गोल्ड वापरतोय आणि हो
फ्लावर गोल्डचे कसे रिझल्ट भेटले तुम्हाला फुलासाठी?
नाही त्याचे रिझल्ट नाही चांगले फुल म्हणजे मधमाशी अट्रॅक्शनला चांगली.
आता जर सेटिंग वगैरे जर बघितली, इकडे पण दाखवा, इकडे
म्हणजे पेट्या नसताना.
पेट्या नसताना मधमाशी भरपूर आली.
इथं इथं सेटिंग जर बघितली तर जाड काडीला सेटिंग झालेली, बरोबर आहे.
हो
आणि सगळीकडे एकसारखी. इकडे शेंड्याला पण दाखवा, बा शेंड्याला पण चांगली सेटिंग, बरोबर आहे.
चांगली नाही भरपूर मग पेटी आणावंच लागली नाही, बिलकुल नाही पडलं
मधमाशी पण नॅचरली, बरोबर आहे. पेटीची गरजच नाही भासली. तसं अं, बाकीचे काही काही शेतकऱ्यांनी पेट्या बसवून सुद्धा मधमाशा उठती नाही.
नाही. आता नाही नाही आता माझ्या बरोबरचाच एक प्लॉट आहे चुलत भावाचा, त्याचा म्हणजे आमची लागवडीपासून बरोबर आहे आम्ही.
बर बर.
पाणी पण सव्वीस फेब्रुवारीचं आहे.
हां हां.
आज आपल्या झाडाला सत्तर ऐंशी फळ येते.
हा, तुम्ही किती दिवस झाले प्लॉटला पहिलं पाणी दिल्यापासून?
त्याच्या सव्वीस तारखेला या सव्वीसला दोन महिने पूर्ण होते, म्हणजे पाऊन दोन महिने झाले आता आपले.
म्हणजे दोन महिने तुमचं सेटिंग होऊन गेला. किती सेटिंग आहे झाडावर एकंदरीत?
आता ऐंशी नव्वदच्या आसपास कमीत कमी सरासरी.
ऐंशी नव्वद. आणि अजून नंतरचं पण सेटिंग होऊ राहील,
ते आपल्याला तशी सत्तर ऐंशीची अपेक्षा आहे, पण ते शंभर प्लस होईल.
म्हणजे शंभर प्लस शंभरच्या पुढे सेटिंग जाणार आहे.
नाही नाही साहेब, सगळ्यात महत्त्वाचं आहे ना त्या रासायनिक प्लॉटला आहे ना आज पाच ते दहा फळ सुद्धा सेट नाही.
हां. हं. बर.
आमचं बरोबरचं पाणी एका दिवसात नाही नाही आता सत्तर टक्के ऑर्गॅनिक तीस टक्के ते पण स्प्रेमध्ये फक्त स्प्रेनुसार फक्त स्प्रेला फक्त.
तुम्ही रासायनिक किती टक्के आणि आपला ऑर्गॅनिक किती टक्के करीत आहे? सत्तर टक्के ऑर्गॅनिक, तीस टक्के केमिकल चालू आहे, गरजेनुसार चालू आहे. बरं बरं. आता जर सेटिंग वगैरे जर बघितली तर एकदम जबरदस्त आहे. हे बघा, इथं जर बघितली तर अं, एकदम अं, जाड काढी नाही. इथं दाखवा बरं.
आतमध्ये हे बघा. म्हणजे एकदम बंचेस मध्ये सेटिंग राहिली, बरोबर आहे. आणि सगळीकडे एकसारखे आहे.
एक साईड
कळीचा स्ट्रोक वगैरे जर बघितला तर एकदम छान आहे, बरोबर आहे.
तर चांगलं आहे सर. नाही, फ्लावर गोल्डचा मधमाशीला चांगला फायदा आहे.
कसा कसा झाला?
साठी मधमाशी पेटी आणायची गरज नाही पडली ना.
बरं, ते प्रोडक्टच लॉजिक आहे.
सगळ्यात महत्वाचं आहे.
बनवतानाच आपण ते पॉवर गुड प्रोडक्ट असं बनवलेलं आहे का मधमाशीला पण अट्रॅक्शन करतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कळीचा स्ट्रोक वाढवणं आणि मादी कळी काढणं, हे सगळे त्याचे
आणि फुलकळीला
मेन मेन महत्वाचं
फायदे आहे. बाकी फुलकळीसाठी काही दिलं होतं का आपण?
नाही, दुसरं काहीच नाही, काही काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच
काहीच कुठलंच प्रोडक्ट वापरायला नव्हतं. तसं जनरली शेतकरी बरेच प्रोडक्ट.
नाही. आता आपण वापरतोय काय बाहेरचं तुमच्या व्यतिरिक्त फक्त झिरो बावन्न चौतीस थोडंफार आहे.
हां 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 हम्म,
त्याच्यानंतर स- आपले थ्रिपसाठी बायो तीनशे तीन.
हम्म, हम्म, हम्म. निम गोल्ड प्लसचे कसे रिझल्ट आहे आपल्या थ्रिपसाठी?
नाही, त्याचे रिझल्ट चांगले, एक एक नंबर रिझल्ट.
चांगले रिझल्ट. निम प्लस करंज ऑइल आहे त्याच्यामध्ये, ते काही प्रमाणात बुरश्या मारतं आणि थ्रिप्सला पण कंट्रोल देतं चांगलं.
नाही, थ्रिप्सला पण नाही. आणि मी सांगतो ना, म्हणजे स्प्रे मारल्यानंतर ते चार पाच दिवसांतर शेंडा काढणार नाही, चिकट होत
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. आता कसं आहे, अं, मधमाशीला यावर्षी सगळीकडेच प्रॉब्लेम आलेला आहे, पण तुमच्या प्लॉटवर तुम्ही म्हणता का तुम्हाला पेट्या बसवाव्या लागल्या, कुठे असं काही जाणवलं नाही का बा मधमाशीसाठी?
सगळीकडे सगळं. नाही, काहीच नाही, काहीच नाही. नाही, मी पाणी सुद्धा नाही ठेवलं त्यांना काहीच नाही केलं.
बरोबर आहे. म्हणजे त्यांनी त्यांचं नॅचरली काम करून जाऊ राहिले, बरोबर आहे.
आता सुद्धा भरपूर आहे.
आता तुम्ही पण इथलेच आहे कोल्हारचे, तुमचा पण डाळिंबाचा प्लॉट आहे, बरोबर आहे.
नाही
काय वाटतं तुम्हाला भाऊ एकंदरीत?
नाही, एकदम चांगलं आहे. सॉईल गोल्ड प्रोडक्ट एकदम चांगले.
चांगले आहे सॉईल
सही
नाही, चांगली
सगळे पण तुम्ही वापरलेले.
सगळेच वापरलं आता काय नाही, त्याचे पण रिझल्ट चांगले, कॅनोपिल चांगले आहे.
सिलिका गोल्ड कसं काय वाटतं तुम्हाला? तुम्ही कांद्याला पण वापरले होते प्रोडक्ट,
कांदा
कांद्याला पण वापरलं, एकच नंबर आहे.
कांद्याला कसं काय वाटतं? आता आपण विजिट केली तुमच्या कांद्याची, म्हणजे लेट कांदा होता तरी पण साईज
हम्म.
नाही, स- सगळं
कलर वगैरे सगळे भेटलं तुम्हाला.
साईज कलर
व्यवस्थित आहे आता ते.
चला थोडं पुढे जाऊ आपण बोलत बोलत.
साईज ॲग्रो सगळेच प्रोडक्ट चांगले आहेत.
बरं, एकंदरीत काळी जमीन आहे तुमच्या.
काळे
काळी जमिनीमध्ये तुम्हाला काही असं झाडाला ताण बसणं किंवा मग सेटिंग न होणं, त्रास
ते ते झाड
नाही
असं काही
बघा,
नाही नाही, बिलकुल नाही.
जाणवलं का तुम्हाला? हा, सगळीच एकसारखी आहे काय?
ते झाड बघा ना.
जबरदस्त सेटिंग.
नाही नाही, लई ते समोर ते ते झाड बघा, बरोबर आहे ते दोन नंबर.
हा, हम्म, जबरदस्त सेटिंग सगळीकडे. इथं जरी बघितलं तर इथं पण बघ, इथं पण मस्त सेटिंग आहे बघ.
हं, नाही नाही
आणि इकडे जवळ या थोडं,
जाड काडीला विशेष म्हणजे जाड काडीला आहे.
हे सगळं म्हणजे नारळासारखा स्ट्रोक आहे बा फळाचा. हे बघ, जाड काडीला आहे सगळं सेटिंग. म्हणजे हेच रहस्य आहे का बाबा आपलं तुम्ही ऑर्गॅनिक ट्रीटमेंट केली, वापरून राहिली,
नाही, फायद्याची ठरली काम.
आणि आता या प्लॉटला किती वीस टक्के सुद्धा नाही केली बघा.
तुम्हाला झाला तर.
नाही, वीस टक्के पण नाही.
हम्म हम्म म्हणजे विशेष असं केमिकल आपण देतच नाही.
हो ना, रासायनिक खत टाकलेलं आहे.
तर हे बघा सेटिंग बघा इथं, आता ते बघ खाली दाखवा इथं, इथं पण दाखवा.
ते झाड झाड किती बारीक.
होच राहिली तर काय
<laughs> सेटिंगला का कमतरताच नाही. आपले प्रोडक्ट जे ज्यांनी ज्या ज्या शेतकऱ्यांनी वापरलेले ना तिथे कमतरताच नाही सेटिंग.
नाही नाही साहेब, आपल्याला तसं शंभरच्या अपेक्षा आहे, आता आता नको वाटते.
बरोबर आहे. नाही, तुमच्या अपेक्षापेक्षा जास्त सेटिंग होणार आहे.
जास्त आहे पण ती नको आहे आता असं, तर साईजला प्रॉब्लेम आहे.
बरोबर आहे. ठीक आहे. आता हे बघा, म्हणजे एकही झाड असं खाली कमी जास्त थोडं जवळ आहे दाखवा. हे बघा.
हां,
कुठलं झाड असं कमी जास्त नाही, बरोबर आहे. सगळीकडे एकसारखं आहे. हं? आता चालू आहे एप्रिल महिना, बरोबर.
एप्रिल वीस
आजची वीस तारीख आहे. तर आता आपण एवढ्या टेम्परेचरमध्ये तुमच्या प्लॉटमध्ये फिरतोय, किती टेम्परेचर असेल आजचं?
आता तरी बेचाळीस बेचाळीसच्या आसपास.
चाळीस बेचाळीस टेम्परेचर टेम्परेचर असेल. एवढ्या टेम्परेचरमध्ये कळीची गळ वगैरे कुठं काही जाणवतं?
नाही नाही नाही, तो एक प्लस पॉईंट बरं साहेब.
हां,
गळ अजिबात नाही, बिलकुल नाही.
कुठं ड्रॉपिंग नाही, काहीच नाही. इथं झाडाखाली दाखवा तुम्ही, कळीची गळ वगैरे कुठंच नाही, बरोबर आहे.
नाही नाही नाही, काहीच नाही, काही कुठंच नाही, कुठंच नाही.
हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट मला विशेष वाटते अं, तुमच्या बागेत फिरताना तुमच्या प्रत्येक झाड काडीला आतमध्ये माल सेट आहे बघा.
हम्म.
इथं दाखवा, या जवळ थोडं पूर्ण म्हणजे जाड काडीला माल सेट आहे. हेच फायद्याचं आहे.
साईजला पण हे होईल ते.
जाड काडीला माल सेट जर झाला तर निश्चितच तुम्हाला साईज साईजला पण मदत होती.
नाही, गळ अजिबात नाही, गळीच्या बाबतीत नाही.
आणि साईजसाठी आपलं जे SAISH AGROचं जे साईज गोल्ड प्लस प्रोडक्ट आहे ते जबरदस्त काम करणारे प्रोडक्ट आहे साईज आणि कलरसाठी. ते पण आपण अं, थोडंसं आता पेरू साईजमध्ये गेलं का मग चालू करून देणार ते ॲप्लिकेशन, बरोबर आहे.
आणि ते नवीन कोणतं आलं म्हणले तुम्ही आता?
नवीन आपले तीन चव्वेचाळीस चव्वेचाळीस ग्रेड येऊ राहिलेली आहे. जे सेटिंग ज्या भागात सेटिंगमध्ये किंवा सेटिंग झालेले त्यांना आपण ते अं, चालू करून देणार आहे आता. म्हणजे त्यांनी फळाचा स्ट्रोक वगैरे आणि झाडाला N P K भेटणार, म्हणजे थोडक्यात ब झाड ट्रेसमध्ये जाणार नाही आणि साईज वगैरे पण व्यवस्थित चालू राहील.
N P K.
त्याच्यामध्ये तीन टक्के नत्र असल्यामुळं काय होतं, थोडंसं नत्राचं प्रमाण पण कमी राहणार आहे आणि पोटॅश आणि स्प्रोत वाढल्यामुळं तुम्हाला साईजला पण मदत होणार आहे. दुसरी गोष्ट कॅनोपीला पण मदत होणार आहे.
ते कसं ड्रिपमधून आहे का?
ते ड्रीपमधून द्यायचं आहे ॲप्लिकेशन. ते फक्त चारशे झाडांना एक लिटरचं प्रमाण आहे,
हे आपलं हे आहे का?
हां,
सात दिवसातून एक लिटर प्रमाण ऑर्गॅनिक,
नाही नाही, ऑर्गॅनिकच आहे ना? हां.
ऑर्गॅनिक
सात दिवसातून एक एक लिटर द्यायचं ते. बाकी दुसरं तुमचं वॉटर सोलेबल वगैरे काहीच द्यायचं नाही. आणि तसं आपल्या शेड्यूलमध्ये नाही पण
पण वा वॉटर सोल्युबल
नाही
तुम्ही तसं काही दिलेलं आहे
नाहीच पाहिजे.
नाही, काहीच नाही अजून कुठं काही नाही, काहीच, फक्त एकदा साठ झिरो साठ
बारा एकसष्ट तेरा चाळीस तेरा वगैरे. आता शेतकऱ्यांनी जर आपली मुलाखत ऐकली, शेतकरी आपल्याला वेळेत काढ बारा एकसष्ट तेरा चाळीस तेरा शिवाय शेतकरी म्हणतात की प्लॉट सेटच होत नाही.
आहे ना, बरोबर नाही. नाही, आपलं काहीच नाही.
हे वॉटर सोल्युबल नाहीच पाहिजे.
नाही.
आता काही काही शेतकऱ्यांनी तुम्हाला आश्चर्यच सांगतो, अं, तीन तीन चार चार बॅगा झाल्या, बारा एकसष्ट तेरा चाळीस तेरा अं, एकोणीसशे एकोणीस.
तर आमच्याच घरी झालेलं आहे
यांचं घरचा बा, यांचा घ्या
पण ते नाही नाही घरच्या बागाला,
तुम्हीच वाढले नाही घरच्या प्लॉटला
घरच्या पलीकडे.
दुसऱ्या दुसऱ्या बागाला पण ते सेटिंग नाही.
वाटते का गरज त्याची की वॉटर सोलेबल?
नाही, वॉटर सोल्युबल नाहीच पाहिजे.
नाही नाही, आता ते दादा भाऊ
आपण नाव नाही ठेवत त्याला, पण महत्त्वाचा रोल म्हणजे बारा एकसष्ट तेरा चाळीस तेरा एक एकोणीसशे एकोणीस न रोल नाहीच.
मी मताचं आहे.
नाही नाही साहेब, आपला खर्च सगळ्यात महत्वाचा खर्चाचा लय मोठा डिफरन्स रासायनिकमध्ये
खर्चाचं कसं काय वाटतं रासायनिक आणि आपल्या ट्रीटमेंटमध्ये काय वाटतं तुम्हाला?
जवळजवळ सत्तर तीस, आपला तीस आणि त्यांचा सत्तर.
बरं, म्हणजे
नाही तसं तर कमीत कमी निम्म निम्मच आहे, पन्नास पन्नास टक्के
नाही
तफावत वाटते बा तुम्हाला,
तफावत.
तफावत आहे.
हम्म, हम्म.
आपला खर्च कमी आहे.
रासायनिकचं जास्त येतं.
हा, तर सगळं जर धरलं तर मग
आता शेतकरी अं, दोन दोन तीन तीन हजाराचे स्प्रे करतात.
नाही, आपले नाही ना, आपले नाही ना, आपले दोन एकराचे अडीच हजार होते, म्हणजे हजार बाराशे रुपये स्प्रे.
आपलं तसं काही शेड्यूलमध्ये झालं का? बरोबर आहे की नाही? म्हणजे खर्चात बचत आहे. दुसरी गोष्ट म, उत्पादन पण क्वालिटी निघणार आहे, प्रोडक्शन, हाच फायदा आहे. तर अं, काय सांगू इच्छिता आजूबाजू शेतकऱ्यांना तुम्ही?
नाही, सॉईल गोल्ड आपलं वापरलं म्हणजे वापरण्यासाठी चांगलं आहे आणि रिझल्ट पण चांगले आहे.
हम्म, हम्म. झाडाला कुठले
SAISH ॲग्रोचे
नाही, काहीच नाही, काहीच प्रॉब्लेम
ट्रेस वगैरे?
SAISH ॲग्रोचे प्रोडक्ट
SAISH AGRO नाही.
हां, ठीक आहे.
वापरायलाच पाहिजे.
आता तुमचा नवीन प्लॉट पण तुम्ही डेव्हलप करू राहिले याच्यावर, तो पण जबरदस्त आहे.
नाही, त्यांचा प्लॉटचं.
पुढच्या सीझनला त्याचा पण व्हिडिओ राहील.
हम्म.
बरोबर आहे. ठीक आहे, चालेल. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.